नमस्कार. आज आपण एका खरंच खूप मोठ्या, एका भव्य मिशनबद्दल बोलणार आहोत. माझं गाव माझा वारसा. विचार करा, हा एक असा प्रयत्न आहे ज्यातून भारतातल्या प्रत्येक, हो प्रत्येक गावाच्या सांस्कृतिक ओळखीला एका नकाशात सामावून घेतलं जातंय. पण कधी विचार केलाय की एखादं गाव नक्की कोणती गोष्ट सांगतं? खरंच विचार करण्यासारखा प्रश्न आहे, नाही का? कारण प्रत्येक गावाची ना स्वतःची एक वेगळी कहाणी असते, एक ओळख असते. अशी ओळख जी तिथल्या मातीत, तिथल्या हवेत आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तिथल्या लोकांच्या जगण्यात अक्षरशः विणलेली असते. आता बघा, ही गोष्ट कदाचित गुजरातमधल्या मोढेराची असू शकते. का? कारण हे आहे भारतातलं पहिलं संपूर्णपणे सौर ऊर्जेवर चालणारं गाव. म्हणजे ही गोष्ट विकासाची आहे, आधुनिकतेची आहे. इथे परंपरा आणि आजचं तंत्रज्ञान यांचा इतका सुंदर मिलाफ दिसतो ना, ही एक अशी कहाणी आहे जी आपल्याला भविष्य दाखवते. किंवा मग ही गोष्ट असू शकते सरहुल सणाची. हा एक आदिवासी नववर्ष सण आहे जो निसर्गाच्या नूतनीकरणाचा उत्सव साजरा करतो. म्हणजे बघा, एकीकडे विकासाची गोष्ट, दुसरीकडे जिवंत परंपरांची. सरहुलसारखे सण जे पिढ्यानपिढ्या निसर्गाशी आपलं नातं जपायला शिकवतात. या दोन्ही कथांमधूनच तर आपल्याला भारताच्या गावांची खरी विविधता कळते. पण एक मोठी समस्या आहे. या इतक्या सुंदर कथा, हा आपला अनमोल ठेवा, आपला वारसा आज धोक्यात आलाय. या कथा हळूहळू विस्मरणात जात आहेत आणि म्हणूनच या सांस्कृतिक मॅपिंगची, या नोंदीची आज आपल्याला नितांत गरज आहे. बरं, हा धोका येतोय कुठून? याचं एक कारण म्हणजे खरं तर आपल्याच व्यवस्थेतल्या काही कमकुवत गोष्टी. विचार करा, आपल्याकडे कलाकार किंवा वेगवेगळ्या कलाप्रकारांचा कोणताही एक राष्ट्रीय डेटाबेस नाहीये. माहिती सहज उपलब्ध होत नाही. वारसा जपण्याचे प्रयत्न होतात, पण ते खूप विखुरलेले आहेत. आणि याचमुळे आपला हा अनमोल ठेवा आपल्या हातून निसटून जातो. आणि ह्या तर झाल्या आतल्या गोष्टी. यासोबतच बाहेरूनही अनेक धोके आहेत. सगळ्यात मोठा म्हणजे ग्रामीण तरुणांचं शहरांकडे होणारं स्थलांतर. यामुळे काय होतंय तर एक मोठी सांस्कृतिक दरी निर्माण होतीये. काही कलाकौशल्य, काही कलाप्रकार तर पूर्णपणे नाहीसे होण्याच्या मार्गावर आहेत. म्हणजे एक प्रकारे आपल्या सांस्कृतिक मुळांवरच घाला घातला जातोय. तर मग या सगळ्या धोक्यांना तोंड देण्यासाठी काय करायचं? इथेच सरकारने एक खूप मोठी, एक देशव्यापी योजना सुरू केली आहे. एक असा उपाय जो या समस्येच्या थेट मुळाशी जातो. या मिशनचं नाव आहे राष्ट्रीय सांस्कृतिक मॅपिंग मिशन, म्हणजेच NMCM. आता याचं मुख्य काम काय आहे? तर अगदी सोपं आहे. संपूर्ण भारतातल्या वेगवेगळ्या कला, तिथले कलाकार आणि जे काही सांस्कृतिक संसाधनं आहेत या सगळ्यांची एक सविस्तर नोंद करायची आणि त्याचा एक मोठा व्यापक डेटाबेस तयार करायचा. आणि ह्या मोठ्या मिशनचा आत्मा, त्याचा सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे एक कार्यक्रम, ज्याचं नाव आहे मेरा गाव मेरी धरोहर, म्हणजेच माझं गाव माझा वारसा.
याच कार्यक्रमामार्फत हे मोठं स्वप्न प्रत्यक्षात जमिनीवर, म्हणजे प्रत्येक गावात साकार होते. तर मग हे मॅपिंग नक्की होतं कसं? सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ही प्रक्रिया पूर्णपणे म्हणजे प्रत्येक गावात साकार होते. तर मग हे मॅपिंग नक्की होतं कसं? सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ही प्रक्रिया पूर्णपणे लोकांच्या सहभागावर अवलंबून आहे. तो तिथल्या स्थानिकांशी बोलतो, त्यांच्यासोबत बैठका घेतो आणि त्यांच्याकडूनच त्यांच्या गावाचं वेगळेपण काय आहे, तिथल्या खास प्रथा, परंपरा, सण कोणते आहेत, ही सगळी माहिती गोळा करतो. आणि मग हा सगळा डेटा एका खास ॲप्लिकेशनवर अपलोड केला जातो. म्हणजे बघा, ही नोंदणी लोकांकडून लोकांसाठीच होतीये. ओके, तर ही माहिती गोळा केली जाते, पण नक्की कोणत्या गोष्टींची नोंद होतीये? आपण वारसा वारसा म्हणतोय, पण वारसा म्हणजे नेमकं काय? तर ह्या मिशनमध्ये ना दोन मुख्य प्रकारच्या वारसावर लक्ष केंद्रित केलंय आणि हा भाग खूप महत्वाचा आहे. हे दोन प्रकार आहेत, मूर्त वारसा आणि अमूर्त वारसा. आता हे शब्द थोडे जड वाटू शकतात, पण खूप सोपे आहेत. मूर्त वारसा म्हणजे अशा गोष्टी ज्यांना आपण पाहू शकतो, स्पर्श करू शकतो, म्हणजे आपला भौतिक वारसा. उदाहरणार्थ एखादी ऐतिहासिक वास्तू किंवा एखादी कलाकृती. आणि याच्या अगदी उलट अमूर्त वारसा म्हणजे आपला जिवंत वारसा, म्हणजे अशा गोष्टी ज्या पिढ्यानपिढ्या चालत आल्या आहेत, जसं की आपल्या प्रथा, आपलं ज्ञान, आपली लोकगीतं, नृत्य, ज्यांना आपण अनुभवू शकतो. चला, मूर्त वारशाबद्दल अजून थोडं जाणून घेऊया. ह्याच्या नोंदीमध्ये काय काय येतं? तर ऐतिहासिक स्थळं, काही ठिकाणचे प्रसिद्ध कपडे किंवा उत्पादनं, तिथली स्थानिक हस्तकला, तिथली वास्तुकला, अगदी हिमाचल प्रदेशातलं सुकेती जीवाश्म पार्कसुद्धा यात येतं. म्हणजे ह्या अशा सगळ्या गोष्टी आहेत ज्या आपल्या इतिहासाच्या जिवंत साक्षीदार आहेत. आणि मग येतो अमूर्त वारसा. आणि इथे हे अगदी स्पष्ट होतं की संस्कृती म्हणजे फक्त वस्तू किंवा इमारती नाहीत. अमूर्त वारशाच्या नोंदीमध्ये काय येतं? तर लोकनृत्य, संगीत, वेगवेगळ्या सामाजिक प्रथा, आपले विधी, अगदी विवाह आणि जन्माचे सोहळेसुद्धा, आपल्या मौखिक परंपरा, आपला इतिहास, आपले सण उत्सव, हा तो वारसा आहे जो खरं तर लोकांच्या जगण्यातून जिवंत राहतो, तो अनुभवायचा असतो. बरं, आत्तापर्यंत आपण वारसा जपण्याबद्दल बोललो, पण हे सांस्कृतिक मॅपिंग फक्त भूतकाळ जपण्यासाठी नाहीये, ते कलाकारांसाठी एक शाश्वत भविष्य निर्माण करण्याबद्दलही आहे. म्हणजे हे फक्त वारसा जपण्यापुरतं मर्यादित नाही, तर त्या वारसाला, त्या कलाकारांना आर्थिक स्थैर्य देणं हे सुद्धा याचं एक मोठं उद्दिष्ट आहे. कारण खरं पाहिलं तर गावातल्या कलाकारांना अनेक आर्थिक अडचणींना सामोरं जावं लागतं. अनेकदा त्यांच्याकडे गुंतवणुकीसाठी पुरेसा निधी नसतो, त्यांच्या वस्तूंना मोठ्या बाजारपेठा मिळत नाहीत, शिवाय आधुनिक डिझाईन, पॅकेजिंग किंवा मार्केटिंगचं ज्ञानही नसतं आणि ह्या सगळ्यामुळे त्यांची इतकी सुंदर कला असूनही ती मागे पडते. याचे एक अगदी साधं पण मोठं उदाहरण म्हणजे लॉजिस्टिक्स, म्हणजे मालाची ने-आण.
तुम्ही विचार करा, एखाद्या कारागिराने कितीही सुंदर वस्तू बनवली, पण जर ती वाहतुकीच्या साधनांअभावी किंवा खराब रस्त्यांमुळे लोकांपर्यंत, बाजारपेठेपर्यंत पोहोचलीच नाही तर काय उपयोग? आणि हे मिशन नेमकं याच समस्यांवर उपाय शोधतंय. या मिशनचं उद्दिष्ट आहे की या कलाकारांना थेट ई-कॉमर्स प्लॅटफॉर्मशी जोडायचं, त्यांना वेगवेगळ्या सरकारी कल्याणकारी योजनांशी जोडायचं, जेणेकरून त्यांच्या कलेला एक नवीन मोठी बाजारपेठ मिळेल आणि एक आर्थिक आधारही मिळेल. तर मग आपण या सगळ्याचा विचार केला तर या संपूर्ण प्रकल्पाचं अंतिम ध्येय काय आहे? या इतक्या मोठ्या प्रयत्नाचं भविष्य कसं दिसतं? एक आकडा सांगतो, 6.5 लाख. हो, मेरा गाव मेरी धरोहर या प्रकल्पांतर्गत भारतातल्या तब्बल 6.5 लाख गावांचं मॅपिंग करून त्यांना एका व्हर्च्युअल प्लॅटफॉर्मवर आणलं जाणार आहे. मला वाटतं हा एकच आकडा या प्रकल्पाची भव्यता दाखवण्यासाठी पुरेसा आहे. या मिशनचं जे घोषित ध्येय आहे तेच खूप सुंदर आहे. भारताच्या विशाल आणि व्यापक सांस्कृतिक पटलाचं वस्तुनिष्ठ सांस्कृतिक मॅपिंगमध्ये रूपांतर करणे. म्हणजे काय, तर हे फक्त माहिती गोळा करणं नाहीये, तर भारताच्या आत्म्याला, भारताच्या कल्चरल सोलला एका डिजिटल रूपात कायमचं जतन करणं आहे. आणि जाता जाता एक प्रश्न आपल्या सगळ्यांसाठी. थोडा विचार करा, आपल्या स्वतःच्या समाजात, आपल्या आजूबाजूला असा कोणता सांस्कृतिक ठेवा आहे, असा कोणता खजिना आहे जो जगासमोर येण्याची, या मोठ्या राष्ट्रीय कथेचा एक भाग बनण्याची वाट पाहतोय?